पाटाळा सेवा सहकारी संस्थेने न्यायपालिकेमध्ये खोटे दस्तावेज दाखल करून न्यायालयाची फसवणूक केलेली आहे. बोंडे परिवारांचं घर पाडण्यात आलेलं आहे, त्यांचं वॉल कंपाऊंड पाडण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष राजूभाऊ कुकडे आहे. भाऊ, काय प्रकरण आहे आणि कशा प्रकारे घर पाडण्यात आलेलं आहे?
शिलाताई बोंडे ह्या आपल्या परिवाराला घेऊन जे आहे, ज्या स्वतः अपंग आहे, विधवा आहे, तर 1986 पासून इथे राहत आहे. आणि आपण बघतो की इथे जे पाटाळा सेवा सहकारी संस्थेचं गोडाऊन आहे ते प्लाट नंबर 10 आणि 11 मध्ये वसलेलं आहे आणि त्याच्या शेजारी जे आहे शिलाताई बोंडे यांचं जे आहे इथे मकान आहे. या मकानामध्ये जे आहे एवढे 1986 पासून राहतात. सरकारी नियमानुसार जे आहे 1995 पूर्वीचे जेवढे बी अतिक्रमण आहे ते रेग्युलर झालेले आहे, म्हणजे त्यांचा मालकी हक्क एक प्रकारे झालेला आहे. आणि असं असताना जे आहे पाटाळा सेवा सहकारी संस्थेचे जे जे लोक आहे, जे स्वतः त्या सरकारी जागेवर बसलेले आहे, त्यांच्या नावानं कुठल्याही प्रकारे जे आहे दस्तावेज नाही आहे. आम्ही ग्रामविकास अधिकाऱ्यांना भेटलो, आम्ही इथल्या तलाठींना भेटलो, परंतु त्यांच्या नावानं, सोसायटीच्या नावानं कुठल्याही प्रकारचे दस्तावेज नसताना यांनी बनावट नकाशा तयार केला आणि त्या बनावट नकाशाच्या माध्यमातून यांनी आमच्या प्लाट क्रमांक 1 वर जे आहे शिलाताई बोंडे यांचं अतिक्रमण आहे म्हणून ते अतिक्रमण पाडा अशा प्रकारची मागणी न्यायालयामध्ये केलेली आहे. जे खोटे दस्तावेज दाखल केले त्याच्यामुळं न्यायालयानं कुठलंही व्हेरीफाय न करता परस्पर जे आहे निर्णय घेतलेला आहे की त्यांचं अतिक्रमण तोडण्यात यावं. परंतु आमचं म्हणणं आहे की जोपर्यंत मोका चौकशी होत नाही, मोका पंचनामा होत नाही, तोपर्यंत कुठल्याही प्रकारे कुठलाही निर्णय न्यायालयानं घेऊ नये. परंतु वकील जे लोक आपसामध्ये संगनमत करून आणि सोसायटीच्या माध्यमात, सोसायटीच्या संचालकाच्या माध्यमातून चिरीमिरी घेऊन जे आहे हे आपसामध्ये न्यायालया पुढे जे आहे चुकीचं का ठेवण्यात आलेलं आहे आणि त्याच्यामुळं जो निर्णय झालेला आहे त्याला कोर्टामध्ये पुन्हा परत आव्हान केलेलं आहे. आता येणाऱ्या 11 तारखेला सुद्धा न्यायालयामध्ये सुनावणी होणार आहे. आमचं म्हणणं आहे की ज्या अर्थी हे गरीब परिवार आहे, तिथे 1986 पासून आहे, त्यांची जे जागा आहे ती स्वतःचीच जागा झालेली आहे एक प्रकारची, परंतु सोसायटीच्या लोकांनी बनावट दस्तावेजच्या आधारे ज्या न्यायालयाची दिशाभूल केलेली आहे, त्यांचे जे एक प्रकारची फसवणूक केलेली आहे, त्याच्यामुळं संचालक जे आहे सोसायटीचे त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशा प्रकारची आम्ही मागणी करतो.
आपल्यासोबत बोलण्यासाठी बोंडे परिवारातील महिला आहे. ताई, तुमचं घर पाडण्यात आलेलं आहे आणि कोर्टानं पुन्हा घर पाडण्याचं सांगितलेलं आहे, तर काय सांगाल त्याच्याबद्दल?
आम्ही आता जर आमचं जर घर पाडायसाठी त्यांनी येणार तेव्हा आम्ही आत्मदहन करू. त्यांनी जर खोटं आहे ना ते सगळं, खरं असतं तर आम्ही आजही त्याचं घर खाली करून द्यायला तयार आहोत, पण त्यांनी सगळं खोटं आहे. आणि त्यांची जर जागा, आम्ही पहिले म्हणलो होतो जेव्हा पहिल्यांदा पाळायला आले तेव्हा का जागा मोजून घ्या, त्यांनी नाही का फेटाळलं.
त्यांची जर जागा
जागा मोजून घ्या तेव्हा अरेरावी करत होते, आमच्या साईडनं होते, त्या लोकांवर जाऊन पडत होते ते. तेवढा वेळ त्याचा एकामेकावर जाऊन पडण्यामध्येच गेला. नंतर उरले 5-10 मिनिटं, त्या मिनिटामध्ये त्यांनी जेसीबी चालवली आणि आमच्या माणसाकडून म्हणजे असं दबावानं, म्हणजे तुम्ही जर साईन जर नाही करणार तर आम्ही तुमचं घर पाडू असं म्हणून, आणि आम्हा महिलांना तुमचं सामान काढा, अनाज काढा, आणि आम्हाला इकडे पाठवलं जेसीबीकडे. आणि आमच्या दोघाही जणांच्या माणसांच्या सह्या त्यांनी दबावाखाली घेतल्या की तुम्ही सह्या साईन करा, नाही तर आता पूर्ण घर तुमचं पाडण्यात येईल असं म्हणून. आणि त्याच्यानंतरही त्यांनी म्हणलं का एवढे दिवस देतो आम्ही तुम्हाला की 2-3 दिवसामध्ये जर तुम्ही शिफ्ट कुठं नाही झाले तर आम्ही कधीही तुमचं घर पाडू शकतो. तर त्यांनी जर कोर्टाने न्याय जर आम्हाला नाही दिला आता, तर आम्ही घरामध्ये आत्मदहन करू, पण आम्ही बाहेर निघणार नाही घराच्या. आणि हे म्हणजे आम्ही कोण्यातरी नेत्याच्या किंवा कोणाच्या मागं असं जातो किंवा आपलं काम झालं पाहिजे, आपल्या मुलाचं शिक्षण झालं पाहिजे याच्यासाठी, तर ते त्या लोकांना खटकते की ते आमच्या मागं काऊन नाही जात, तर आम्ही त्यांच्या मागं कशाला जावं, त्यांनी आमचं काम करतच नाही ना. आज आमच्या मुलांना कुठे डॉक्युमेंट्स टाकले, दुसऱ्यांना मुलांना महिलांना कोण्या बाहेर गावचे लागते, पण आमच्या मुलांना लावते लोक, मग आम्ही त्यांच्या मागं कशाला जाऊ. तर हा कट त्यांनी आमच्या गरिबावर किंवा अपंग आणि विधवा ह्या बाईसोबत तो खेळत आहे. तर हा न्याय आहे का बरं? हा खोटा आहे ना. तर त्यांना खेळायचंच आहे तर त्यांनी बरोबरच्या माणसासोबत खेळायचं ना. एक अपंग विधवा आणि बिना सहाऱ्यांना चालणारी बाई आज इथपर्यंत आली, एखाद्या माणसाची ताकद सुद्धा नाही आहे त्या बाईची बराबरी करण्याची. तर हे लोक त्या बाईचं आज तिनं रक्तमासानं हाडानं लहान लहान मुलांच्या हातानं पाणी भरून दुसऱ्याची भांडी घासून तिनं हे घर उभं केलं आहे आणि हे लोक त्यांचं घर पाडत आहे. हा न्याय आहे का? कोर्टाने आम्हाला खरा न्याय द्यावा, नाही तर आम्ही घरामध्ये सगळे आत्मदहन करू.
कोर्टाने मोका चौकशी करून बोंडे परिवारांना न्याय द्यावा अशी मागणी केली आहे. जर अशी मागणी पूर्ण न झाल्यास त्यांनी घरामध्ये आत्मदहन करण्याचा इशारा दिलेला आहे. Adhar news network, Chandrapur.